वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनामध्ये एक कुत्रा ढिगाऱ्याखाली सापडला होता. बराच वेळा तो ओरडत होता, रडत होता, कोणीतरी मदतीला यावं. हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सध्या संपूर्ण देशभरातील अनेक राज्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसेच काही ठिकाणी दरड कोसळल्याच्या घटना देखील समोर आलेल्या आहेत. 5-6 दिवसापूर्वी अशीच एक संपूर्ण देशाला हादरवणारी दुर्घटना केरळमधील wayanad येथे घडली होती. मुसळधार पावसामुळे wayanad येथे भूस्खलन झाले होते. या भूस्खलनामुळे अनेक घरे, जीव ढिगाऱ्याखाली अडकले होते. त्यात अनेक लोकांचा, पाळीव प्राण्यांचा जीव गेला होता, तर काही लोक जखमी देखील झाले होते. या भूस्खलनात 387हून अधिक लोकांनी आपला जीव गमावला होता. अनेक जण अजूनही देखील सापडलेले नाहीत. या दुर्घटनेत सगळीकडे हाहाकार माजला होता. सध्या या दुर्घटनेसंबंधित आणखी एक काळीज पिळवटून टाकणारा हा व्हिडिओ समोर आलेला आहे, जो पाहून अनेक जण हळहळ व्यक्त करत आहेत. घरातील पाळीव प्राणी अनेकांसाठी घरातील इतर सदस्याप्रमाणेच असतात. त्यांना घरातील इतरांप्रमाणेच वागणूक, प्रेम दिले जाते. श्वान, मांजरीचे असे अनेक व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती पाहिले असतील. त्यांचे घरातील मालकाबरोबरचे बॉन्डिंग पाहायला मिळते. प्राण्यांना जरी आपल्यासारखी बोलता येत जरी नसलं तरी ते त्यांच्या वागण्यातून ते आपल्या भावना व्यक्त करत असतात. सध्या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी पाहायला मिळत आहे, जे पाहून अनेक जण हळहळ व्यक्त करत आहेत. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक श्वान ढिगाऱ्यामध्ये अडकलेला दिसतोय, जो मदतीसाठी कळवळतोय, मदतीची हाक मारतोय. त्याच्या ओरडण्याचा आवाज ऐकताच NDRFचे जवान त्याला ढिगाऱ्यातून बाहेर काढण्यासाठी तिथे येतात. सध्या सोशल मीडियावरती viral होत असलेला हा व्हिडिओ wayanad येथील असल्याचं म्हटलं जात आहे. परंतु हा व्हिडिओ wayanad येथे झालेल्या घटनेशी संबंधित नसून तो 2021मध्ये केरळमधील पलक्कड येथे झालेल्या दुर्घटनेचा आहे. त्यावेळी या श्वानासह ढिगाऱ्याखाली 4 पिल्ले अडकली होती. त्याच्या ओरडण्याचा आवाज ऐकताच तेथे NDRFचं जवान तेथे दाखल झालं आणि त्याला ढिगाऱ्यातून सुखरूपरित्या बाहेर काढलं होतं. असा हा तो व्हिडिओ होता. तो सध्या सोशल मीडियावरती आता wayanad येथे घडलेली घटना म्हणून viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.